वैद्यकीय उपचारांद्वारे रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी कंत्राटी डॉक्टर करीत असलेले कार्य महत्त्वाचे असून वैद्यकीय शिक्षण विभागाने त्यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी प्रस्ताव तयार करावा, त्यासाठी वित्त विभागाच्या माध्यमातून सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि ससून सर्वोपचार रुग्णालयातील विविध विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, खासदार सुनील तटकरे, आमदार सुनील कांबळे, रवींद्र धंगेकर, वैद्यकीय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे, जिल्हाधिकारी राजेश देशमुख, वैद्यकीय शिक्षण संचालक डॉक्टर दिलीप म्हैसेकर, महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर विनायक काळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. सर्वसामान्य रुग्णांवर उत्तम उपचार व्हावेत यासाठी आरोग्य सुविधांवर भरीव तरतूद करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे सांगून पवार म्हणाले, रुग्णसेवेसाठी चांगले डॉक्टर उपलब्ध व्हावे यासाठी डॉक्टरांचे मानधन वाढवणे गरजेचे आहे. कोरोना काळात वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जोखीम स्वीकारून रुग्णसेवा केल्यामुळे त्यांचे तसेच वैद्यकीय सुविधांचे महत्त्व समजून आले. या काळात ससून रुग्णालयाच्या उभारणी सुरू झालेल्या नव्या इमारतीचा उपयोगही कोरोना बाधितांसाठी उपचारांसाठी करण्यात आल्याने इतर पायाभूत सुविधा करता आल्या नव्हत्या. मुश्रीफ म्हणाले, प्लेग, स्वाईन फ्लू, कोविडसारख्या संकटाच्या काळात ससून रुग्णालयाने उत्तमरित्या रुग्णसेवा केली. रुग्णालयाच्या नव्या इमारतीवर 183 कोटींचा खर्च करण्यात आला आहे. अद्ययावत उपचार सुविधा असलेली नवी इमारत रुग्णांसाठी उपयुक्त ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
रोजचे रोज आम्ही रिपोर्टिंग घेतोय आणि कोविड वाढू नये म्हणून जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे तशा प्रकारच्या सूचना सगळ्या सिव्हिल सर्जनला, ज्याला आपण CS म्हणतो, त्यांना आणि आरोग्य विभागाला सगळ्यांना दिलेले आहे.
शांत आहे.
वास्तविक त्याच्यामध्ये नागरिकांनी पण प्रतिसाद दिला पाहिजे, कारण मला आठवतं आहे पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस असं कोविडसारखा आजार आलेला होता त्यावेळेस सगळ्यांनी आपलं प्रत्येकाचं काम आहे, कर्तव्य ह्या भावनेतनं सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलेलं होतं आणि मग आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यावर मात केलेली होती. आता जो कोविड येतोय त्याच्यात ती तीव्रता ही पूर्वी इतकी नाही आहे आणि त्याच्यामुळं घरीच आराम करता येतो, डॉक्टरांचा सल्ला घेता येतो, तरी पण मास्क वापरा वगैरे असं सांगितलं जातं. अर्थात आम्ही पण लोकांच्यात असतो, आम्ही पण अजून काही मास्क वापरायला सुरुवात केलेली नाही आहे. त्या उद्याच्याला आम्हालाही म्हणजे आम्ही पण वापरलं पाहिजे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे, पण <clears throat> राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये काळजी घेत आहोत.